नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजाच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे एक जानेवारी दोन हजार चोवीस, नवीन वर्षातला पहिला दिवस.
नवीन वर्षातला पहिला दिवस आहे सोमवार. नवीन वर्षात आपल्या कुटुंबाची आपली प्रगती व्हावी असे प्रत्येकाला वाटत असते. देवी महालक्ष्मीची कृपा आपल्यावर, आपल्या कुटुंबावर व्हावी असे सर्वांना वाटते. नवीन वर्षाच्या सुरुवातीला बरेच लोक मंदिरात जातात, नवीन संकल्प करतात, बऱ्याच इच्छा असतात. नवीन वर्षाची सुरुवात ही अत्यंत शुभ दिवसाने झालेली आहे. सोमवार हा भगवान शिवशंकराला अर्पण असा वार आहे. सुखसमृद्धी आणि सौभाग्यासाठी आपल्याला उद्या एक असा उपाय करायचा आहे. या उपायाने वर्षभर आपल्यावर माता लक्ष्मीची कृपा राहील. वर्षभर कोणतेही संकट, अडचणी आपल्यावर येणार नाही आणि नवीन वर्षामध्ये आपली प्रत्येक इच्छा पूर्ण होईल असा एक उपाय या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला सगळी माहिती समजेल. तुम्ही जर आपल्या या चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल.
तर
पहा, नवीन वर्षाच्या सकाळी आपल्याला लवकर उठून स्व-, स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे घालायचे आहे आणि यानंतर भगवान शिवशंकराच्या मंदिरात जायचं आहे. मंदिरात जाण्यासाठी आपल्याला एक पाण्याने भरलेला कलश घ्यायचा आहे. या कलशामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि हे काळे तीळ आणि पाणी आपल्याला भगवान शिवशंकरावरती याने अभिषेक करायचा आहे. जर आपण भगवान शिवशंकराला काळे तीळ वाहिले तर आपल्याला धनप्राप्ती सुलभ होते आणि जर काही शनिदोष लागलेला असेल तर तो सुद्धा निघून जाण्यास मदत होते. शिवपिंडीवरती जल अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला भगवान शिवशंकराला भस्म अर्पण करायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे. त्यानंतर भगवान शिवशंकराच्या पिंडीवरती तांदूळ अर्पण करायचे आहे. भगवान शिवशंकराच्या पिंडीवरती जर आपण तांदूळ वाहिले तर मनातील इच्छापूर्ती लवकर होते, धनधान्याची प्राप्ती होते. यानंतर आपल्याला शिवलिंगावरती अशी एक वस्तू अर्पण करायची आहे, ती वस्तू म्हणजे बेलपान. आपल्याला बेलपान अर्पण करायचं आहे. या बेलपानाला आपल्याला लाल अष्टगंध लावायचा आहे आणि आपल्या मनातील इच्छा देवाला सांगून हे बेलपान शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. भगवान शिवशंकराला बेलपान अत्यंत प्रिय आहे. भगवान शिवशंकराच्या पिंडीवरती जर आपण अकरा, एकवीस, एकशे आठ बेलपान वाहिले तर मनातील इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते. घरामध्ये सुख समृद्धीची भरभराट होते. भगवान भोलेनाथ अत्यंत भोळे आहेत, आपल्या भक्तावर लवकर प्रसन्न होतात. भगवान भोलेनाथाला बेलपान अत्यंत प्रिय आहे.
शिवपिंडीवरती जर आपण बेल वाहिला तर मनातील इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतात. हा झाला सकाळी करावयाचा उपाय. शिवलिंगावरती आपल्याला बेलपान अर्पण करायचे आहेत. यानंतर नवीन वर्षाचा पहिलाच दिवस हा सोमवार आलेला आहे. सोमवारी प्रदोष वेळेवर जर आपण शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुळशी मातेजवळ प्रज्वलित केला तर लक्ष्मी मातेची आपल्यावर कृपा होते. हा दिवा प्रज्वलित करताना आपल्याला यामध्ये फुलवात टाकायची आहे आणि थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे. हळदीचा दिवा जर आपण तुळशी मातेजवळ लावला तर आपल्यामध्ये आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. हळद ही लक्ष्मी मातेला आकर्षित करते. त्यासाठी दिव्यामध्ये थोडीशी हळद टाकावी आणि हा दिवा प्रदोष वेळेवर तुळशी मातेजवळ प्रज्वलित करावा आणि आपल्या घरात सुख समृद्धी आरोग्य नांदावी ही तुळशी मातेला प्रार्थना करावी. तर अशा पद्धतीने छोटे छोटे उपाय करायचे आहेत. आपण जर असे छोटे छोटे उपाय केले तर वर्षभर संकटे आणि अडचणी येणार नाहीत आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर शेजारचं बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही कुठलाच व्हिडिओ मिस करणार नाही. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.